मुलगी माझी स्वतःची सहावीला शिकते तर त्यांची फीस भरायची राहिलेली ह्या वर्षीची तर त्यांनी फोन वगैरे केले होते आम्हाला आम्ही भरून घेतो असं सांगितलं होतं पण त्यांनी फीस भरली नाही म्हणून मुलीला पेपर दिलेलं नाही आज बारा वाजता पेपर संपला आता बोलून घेतले त्यांनी पेपरला तर मला हे म्हणायचं आहे की बाबा तुमची फीस राहिली तुम्ही पुढच्या वर्षी मुलांना शाळेत येऊ देऊ नका ना फीस भरल्याशिवाय घेऊ नका तुम्ही पण पर मेन परीक्षाच्या दिवशी तुम्ही पेपर देत नाही कितपत योग्य आहे लेकरांच्या मनावर त्याचा काय परिणाम होतोय कितवीला विद्यार्थी आहे सहावीला आहे मुलगी मुलगी मुल मुल ठीक आहे काय म्हणून त्यांना काय म्हणलं होतं काय केलं होतं पेपर म्हणजे त्यांना मिनिट फक्त पेपर दिला जो पण फीस भरत नाही तुमचे पाले तो पण पेपर देत नाही असं मुलांना म्हणताय शाळेतून फोन केला नंतर नंतर त्यांनी आता नाही केलेला फोन म्हणजे तुम्हाला कसं कळालं मुलगी घरी आली ना पेपर संपल्यानंतर मुलगी घरी आली आणि तिने सांगितलं की मला पेपर दिला माहिती मुलीना सांगितलं स्वतः माझ्या पेपर मुलीला कोणी सांगितलं प्रिन्सिपलनी वगैरे सांगितलं असेल ना प्रिन्सिपलच्या आदेशानच होणार ना सगळं जे खालचे टीचर्स वगैरे असतात सगळे प्रिन्सिपलच्या ना पुढे नाव माझं मुलीचे वडील आहेत आणि आणखी एक आहेत पाल्य त्यांच्या दिलेले रूममध्ये कोणून ठेवलं असं म्हणणं त्यांचं तर पेपर बाकीच्या मुलांना पेपर दिले आणि ज्यांना पेपर दिले त्यांना रूम मध्ये ठेवले त्यांनी जोपर्यंत पेपर त्यांना ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका